नमस्कार, मी कुमुद कदम, तुमच्या आवडता चॅनेल साहित्यकार आणि कविता चॅनलवर सहर्ष स्वागत. आज तुम्हाला मी ऐकवणार आहे शेतकऱ्यावरील एक कविता, ज्यामध्ये शेतकऱ्याची व्यथा दर्शवलेली आहे. तर चला करूया सुरू आजची कविता. हाताला येई फोड, हाताला येई फोड, रुमणं दाबता दाबता, शेतकऱ्याचं आयुष्य जातं राबता राबता. कसा हडकुळा देह, कसा हडकुळा देह कामाघामानं भिजतो, कसा हडकुळा देह कामाघामानं भिजतो, साऱ्या जगाचा पोशिंदा अर्ध्या पोटीच निजतो. त्याला पंचपक्वान चटणी भाकरीचा घास, त्याला पंचपक्वान चटणी भाकरीचा घास, चटणी भाकरीच्या घासा येई घामाचाच वास. रात दिन तो कष्टून, रात दिन तो कष्टून पिकवी शेतात, रात दिन तो कष्टून पीक पिकवी शेतात, तरी डोईवर कर्ज नसे पैका रे हातात. सावकारादारी ये जा त्याची झिजती वाहने, सावकारादारी ये जा त्याची झिजती वाहनं, कारभारणीचं कर्जापायी मनी डोरलं गहाण. पूर्वी जगाला कपडे, पूर्वी जगाला कपडे त्याच्या कपड्याला थिगळ, पूर्वी जगाला कपडे त्याच्या कपड्याला थिगळ, शेतकऱ्याचं आयुष्य कसं व्याकुळ व्याकुळ, शेतकऱ्याचं आयुष्य कसं व्याकुळ व्याकुळ. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर बेल बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट वेळोवेळी मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.